सो हॅलो गाईज, मी कल्याणी, Kalyani Sahane या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर गाईज, आता आमची ट्रिप निघाली आहे. कुठे ते तुम्हाला पुढे कळेलच, मी नाही सांगत. ब्लॉग कंटिन्यू करा एंडपर्यंत, तुम्हाला समजून जाईल आम्ही कुठे चाललो आहोत. तर काल लक्ष्मीपूजनची वगैरे पूजा केली आणि त्यानंतर आम्ही सकाळी आज पाच वाजता निघालेलो आहे. तर आता आम्ही पोहोचलो आहे साताऱ्याच्या मागे, मला पण स्पॉट नाही माहिती आहे. इथे आता जेवण वगैरे करायचं आहे आणि जेवण करून निघू पुढे. सो चलो गाईज, खूप जास्त भूक लागली आणि कंटाळा पण खूप जास्त आला आहे, कारण सकाळी पाच वाजल्यापासून प्रवास करतोय आणि हॅप्पी पण आहे जाण्यासाठी, कारण खूप दिवसापासून ट्रिप केलेलीच नाही आहे, long trip. सो चलो.
ह्या रस्त्याने गेलेलो रे आपण. आम्ही का इकडे ना हा या रस्त्याने मग आता पुण्यात तरी दुसरं काय मग आपल्या संग कोणतरी होतं त्याला.
ओके, तर बघ का.
कुठं आहे का?
Hi.
Hi guys, clarity कशी वाटते? हा गुड्डू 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 हाय कर त्यांना, हाय कर, हाय.
हॅलो, हा बोला ना सर.
We are making food for my baby.
इथे ताई ना, इथे ता इथे ताई ना गुड्डूसाठी खिचडी बनवताय. म्हणजे ज्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला थांबलोय ना तिथे जायचं त्यांच्याकडे बनवायला, ते बनवून देणार आहे.
आम्ही चौघ चौघच जण आहे बस.
इथे दोघे आशेबद्दल सगळं त्यांना कोणी धरूनच आणलंय आणि हा गुड्डू असा मातीत खेळतोय ना. सो गाईज, आम्ही आलो होतो ते जेवायला त्या हॉटेलमध्ये आणि ते माझ्या हाताला लागलंय. सो गाईज, आम्ही आता आलो आहोत जेवण करायला. क्लिअरिटी छान दिसते ना? प्लीज मला पण द्या ना.
आणि ते वाढले वापस या कसं काय फक्त पनीर आहे.
नाही ठीक आहे, दिसलं मला ते.
आपण ते संपवतो बरं आहे.
मसाला जास्त मसाला
थांबा, मी टेस्ट करते.
छोटस चालते माझे गेले.
मसाला जास्त त्याच्यात करीना फ्लेवर जास्त.
टेस्ट वेगळीच आहे.
चपाती मस्त आहे रे.
तर गाईज, आम्ही आता आलेलो आहे, म्हणजे अजून पोहोचलो नाही ज्या स्टॉपवर जायचं तिथे, कारण खूप जास्त लेट झाला. त्याच्यासाठी आम्ही मध्येच एक गाव आहे तिथे एक रूम घेतली आणि तिथे राहिलो आजची रात्र. उद्या सकाळी इथं आंघोळ वगैरे करू आणि मग इथून निघू. एक मिनिट, मी तुम्हाला रूम दाखवते. पहिले फ्रेश होते आणि मग रूम दाखवते. खूप जास्त थकलो आज, खूप जास्त. ज्या स्पॉटवर जायचं आहे आम्ही तिकडे उद्या जाऊ, आज नाही. गाईज, मी तुम्हाला माझी रूम दाखवते, म्हणजे आम्ही ज्या रूममध्ये आता आलो आहे ती रूम दाखवते. ही एवढीशी आहे. सो गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे दहा वाजले आणि आम्ही आता फ्रेश वगैरे झालो आहे, आता रेडी होते आणि मग आम्ही इथून आम्हाला जिकडे जायचं तिकडे जाण्यासाठी निघणार आहोत. सो आज जाणार आहोत आम्ही आमच्या स्पॉटवर. मी तुम्हाला तरी ना एक हिंट देईल पुढे गेली का, दाखवेल ते पुढे. तर नक्की ब्लॉग कंटिन्यू करा. ओके. डोळे बघा, प्रवासाने झोप ना. सो गाईज, मी तुम्हाला आमच्या रूमचा पसारा दाखवते आत्ताचा. एवढा काही आम्ही खराब करून ठेवली ना रूम, हे लिमिटच्या बाहेर. हे बघा, इथे तिथे लोळतोय, साहित्य ते असं पडलेलं आहे. त्यानंतर इथे असं काही आहे, हा फ्रीज आहे, हा T V and this is room. आणि इथे आम्ही निघायचं पहिले ना, ती इन्स्टाला एक सध्या रील व्हायरल आहे, तर तीच आम्ही इथे बनवत होतो. ती नाही का बघा, आपण कुठे फिरायला जायचं असलं का पहिले ती बनवतो, मग तिकडचाच पूर्णपणे व्ह्यू दाखवतो. तीच रील आम्ही बनवत होतो. तर ती रील वगैरे बनवली मस्त आणि त्यानंतर आम्ही गेलो जिकडे जायचं तिकडे.
चौतीस. रस्ता कसा आहे?
चौतीस किलोमीटरला फक्त चौवेचाळीस मिनिट दाख चौवेचाळीस मिनिटं दाखवून राहिले. तो पण चांगला दिसतो.
हॅलो गाईज, तर आम्ही आलेलो आहोत आमच्या स्पॉटवरती आणि आम्ही इथे आलेलो गोव्यामध्ये. हां, तर आम्ही दोन दिवसाचं दोन दिवसाचं नाही, काल सकाळी सहा वाजता निघालेलो, तर आज पोचलो आहे गोव्यामध्ये. तर तुम्ही पुढे आता पूर्णपणे ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला समजेलच कुठे कुठे फिरतोय, काय काय करतोय सगळं पण मी शूट करणार आहे. तुम्ही सब ब्लॉग कंटिन्यू करा. चलो, मी कशी दिसते कमेंट्समध्ये सांगा. आणि आम्ही जिथे राहतोय तो आहे, आम्ही ह्या इथे रूम बुक केल्यात आणि हा आहे त्या रूमचा सगळा व्ह्यू बाहेरचा. सो हाय गाईज, तर मी तुम्हाला जशी बोललेली की आम्ही बाहेर चाललो आहे, बाहेर कुठे, तर फायनली आम्ही आमच्या स्पॉटवरती पोचलो आहे. तर गाईज, आम्ही आलेलो आहोत आज गोव्याला, कारण खूप दिवसांची इच्छा होती गोव्याला यायची आणि दिवाळीत सुट्ट्या पण आहेत जास्त, आठ दिवसाच्या सुट्ट्या होत्या. तसं तर लक्ष्मीपूजन वगैरे केलं आणि मग आम्ही लक्ष्मीपूजन झालेल्याच दुसऱ्या दिवशी लगेच गोव्याला, म्हणजे काल सकाळी निघालेलो आणि काल रात्रीच पोचलो असतो, पण एका ठिकाणी आम्ही स्टे केलेला कारण खूप जास्त थकलेलो, मग तिकडेच थांबलो आणि आज आम्ही गोव्यात आलो. तर आता रेडी वगैरे झालो छानपैकी आणि खूप जास्त भूक लागली आहे. तर आता मस्त असं जेवण वगैरे करतो, काहीतरी खातो, नाहीतर मग पहिले बीचवर जातो. इथे जवळच एक बीच आहे. आज आम्ही नॉर्मलच इथले जवळचेच बीच बघणार आहे आणि मग उद्याकडे बागा बीचला जाणार आहोत. आज आम्ही आलेलो आहे साऊथला, साऊथला आलो आहे आज आम्ही. काही आम्ही लोक आता बीचवर आलेलो आहे. खूप मस्त आहे, कधीतरी यायला पाहिजे गोव्याला. आता आम्ही रूमवर चाललोय, मी पूर्णपणे ओली झाली.
सो गाईज, असा होता आमचा गोव्याचा फर्स्ट डे. तर सेकंड ब्लॉग बघण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत बघा आणि नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. सो चलो गाईज, बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.